पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील अकरा गावात टक्कल व्हायरसनं धुमाकूळ घातलाय. या आजाराच्या भीतीनं नागरिकांनी आठ दिवस आंघोळच केली नाहीये. त्यात आता बुलढाणा टक्कल व्हायरसनंतर आणखी एका आजारानं नाक वर काढलंय. ब्ल्यू बेबी सिंड्रोम असं या आजाराचं नाव आहे. या आजारानं आता पुन्हा नागरिकांमध्ये दहशत माजवली आहे. दरम्यान हा आजार नेमका काय आहे, या आजाराचा नेमका कुणाला धोका आहे हे जाणून घेऊयात. टक्कल व्हायरसनंतर संपूर्ण बुलढाणा जिल्हा ब्ल्यू बेबी सिंड्रोमच्या सावटाखाली असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या गावातील पाण्यात नायट्रेट प्रमाण नायट्रेटचं प्रमाण पाचपट म्हणजे चोपन्न मिलीग्राम वाढत असल्यानं त्यामुळं ब्ल्यू बेबी सिंड्रोमचा धोका वाढलाय. हा आजार झाल्यास बालकांच्या शरीरावरील अवयव क्षमता कमी होते, त्यामुळे या आजाराचा सर्वाधिक धोका चिमुकल्यांना आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुरुवातीला काहीच गावात नागरिकांना टक्कल पडत होती, मात्र आता या टक्कल व्हायरसची व्याप्ती वाढत चालली आहे. बुलढाण्यातील अकरा गावात हा आजार पसरलाय. बोंडगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, मच्छिंद्रखेड, हिंगणा, वैजनाथ, घुई, तरोडा कसबा, माटरगाव, पहुरजिरा, निंबी या गावामध्ये टक्कल पडणाऱ्यांची संख्या आता एकशे चार वर पोहोचली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी दहशतीमुळे आठ दिवस अंघोळ केली नसल्याची बाब समोर आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.